प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. विदर्भ शाहीर कलाकार परिषद कन्हान, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर यांच्या वतीने बहुरूपी या कला महोत्सव आणि सत्कार सोहळ्याचे आयोजन रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत कुलदीप मंगल कार्यालय, कन्हान, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर येथे करण्यात आले होते. लोककलावंतांचा भव्य मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन राजेंद्र मोडक, माजी मंत्री तथा अध्यक्ष, नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्यामकुमार बर्वे, खासदार, रामटेक लोकसभा क्षेत्र. प्रमुख उपस्थित नरेश बर्वे, उपाध्यक्ष, काँग्रेस कमिटी नागपूर, शंकर चहांदे, माजी सदस्य, जिल्हा परिषद नागपूर, मनीष भिवगडे, केंद्रीय अध्यक्ष, विदर्भ शाहीर कलाकार परिषद कन्हान, केंद्रीय कार्याध्यक्ष अलंकार टेंभुर्णे, दयाळ कांबळे, अध्यक्ष, नागपूर जिल्हा, अरुण वहाने, सरचिटणीस, नागपूर जिल्हा ग्रामीण विदर्भ संघटक प्रमुख, महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे, प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, अशोक लोणारे, संगीत भक्ते, जिल्हा महिला प्रतिनिधी युवराज मेश्राम, जिल्हा महिला प्रतिनिधी संगीता भक्ते, युवराज मेश्राम, पत्रकार, विदर्भ प्रसिद्धी प्रमुख इत्यादी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून, दीप प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आले. यावेळी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील प्रबोधनकार शाहीर प्रदीप कडबे यांना पुष्पगुच्छ, प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व शाहीर विजय चकोले, शाहीर रवींद्र दुपारे, प्रबोधनकार सुभाष कोठारे, सोनाली गोंडाने, ज्ञानेश्वर तायवडे, शाहीर मारुती मेश्राम, शाहिरा आर्या, गायक राहुलदादा, पत्रकार सुनील सरोदे, पत्रकार युवराज मेश्राम, पत्रकार संजय खांडेकर, शाहीर रवींद्र मेश्राम, शाहीर गणेश मेश्राम, शाहीर चुडामन लांजेवार, अशोक लोणारे, गायिका ज्योत्स्ना मेश्राम, गायिका वर्षा शेंडे, शाहीर रमेश रामटेके, शाहीर प्रदीप कडबे, दीक्षा चव्हाण. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक मनीष भिवगडे, केंद्रीय अध्यक्ष, केंद्रीय कार्याध्यक्ष अलंकार टेंभुर्णे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण वहाने तर आभार प्रदर्शन दयाळ कांबळे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने शाहीर कलाकार उपस्थित होते.